नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
रावेर तालुक्यातील निंभोरा येथे कृषी तंत्र विद्यालयात नव्याने रुजू झालेले फैजपूर विभागीय नूतन डीवायएसपी बडगुजर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीची सभा संपन्न झाली. यावेळी निंभोरा पोलीस ठाण्याचे सपोनी हरिदास बोचरे यांनी पोलीस ठाणे अंतर्गत एकोणतीस गावाचे पोलीस पाटील, शांतता समिती सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांना बोलवून शांतता समितीचे आयोजन केले व सभेपुढे आपले प्रास्ताविक भाषण केले. त्यानंतर डीवायएसपी बडगुजर यांनी गणेश मंडळाच्या अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांना मिरवणूक व विसर्जन शांततेत करावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाला शांतता समिती सदस्य, पोलीस पाटील, ग्रामस्थ, पत्रकार, P S I Deepali Patil, home guard गोपनीय शाखा पोलीस हवालदार सुरेश पवार, अमोल वाघ यांची उपस्थिती होती. निंभोरा प्रतिनिधी परमानंद शेलोडे.
भागामध्ये शांतता कमिटी सुद्धा म्हणजे मिटिंग व्हायलाच नको, बरोबर आहे, परंतु आपली भेट कधी झाली असती? शांतता कमिटी मिटिंग तुम्हाला सांगतो, मी अंमळनेरला होतो. अंमळनेरला आम्ही कोंडे सरांनी सांगितलं नाही नाही बोरसे सरांनी सांगितलं की बक्षीसचं आयोजन करायला पाहिजे. तर त्या अनुषंगाने आम्ही बक्षीसचं आयोजन सगळं केलं. सगळे बक्षिसासाठी सुरुवात कशी असते, जर ती रूढी परंपरा नसली त्याला खूप अडचणी येतात. आता इथं बक्षीसची पद्धत आहे का मला माहीत नाही, परंतु सुरू करायला नक्कीच बोचरे साहेब वाव आहे. एवढं जर शांतताप्रिय गाव असेल आणि सगळे लोक असतील तर निश्चित त्याच्यावर आपल्याला विचार करता येऊ शकेल, सकारात्मक आपण विचार करू त्याच्यावर. परंतु फक्त त्याच्यामध्ये मला अमळनेर पोलीस स्टेशनला काम करत असताना जाणवलेल्या अडचणी अशा होत्या की परीक्षक म्हणून नेमायचं कोणाला, कारण मी त्यावेळेस पत्रकार बंधूंमधला एक व्यक्ती, नंतर शिक्षकांमधला एक व्यक्ती, गणेश मंडळांच्या शी सगळ्या संबंधित असणाऱ्या एक महिला, नंतर पोलीस पाटील संघटनेचा एक व्यक्ती आणि पाचवा एक सार्वजनिक म्हणजे सामाजिक कार्यकर्ता. त्याच्यातल्या दोन असे पाच लोकांची समिती नेमली होती मी आणि त्यांना.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.